नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई येत आहे तिकडे सानूची दृष्ट काढायला आणि त्या म्हणतात, चल बर वर सोफ्यावर बस बरं. अगं सोना, तिथे कुठे बसतेस, इकडे बस पूर्वेकडे तोंड करून. मग तोपर्यंत बाबा पण तिकडनं येत आहेत. तर सानू विचारते, आजी पण पूर्व म्हणजे काय? तर सानूला आजोबा म्हणतात, अगं आपण काय शिकतो, सूर्य ज्या दिशेकडे उगवतो तिथे आपण ती दिशा कुठली, तर ईस्ट असं सानू उत्तर देते. आणि मग बाबा म्हणतात म्हणजे पूर्व. आणि मग त्याच्या उलट दिशेला मावळतो ती दिशा कुठली असते, वेस्ट असं उत्तर सानू देते. आणि आई कौतुकाने बघतायत आजी आजोबा आणि नातीकडे. आणि उत्तर आणि दक्षिण म्हणजे काय असं विचारल्यानंतर उत्तर म्हटल्यानंतर ॲन्सर असं सानू सांगते. आणि मग आई आबा हसायला लागतात आणि म्हणतात, काय काय उत्तर, काय उत्तर म्हणजे काय असं म्हणून विचारतात परत एकदा. मग त्याच्यानंतर उत्तर म्हणजे नॉर्थ आणि दक्षिण म्हणजे साऊथ असं सानू उत्तर देते. आणि आता छान मजा मस्तीचं वातावरण आहे, त्यामुळे बरं वाटतंय. बाबांना असं हसताना खेळताना बघून बरं वाटलं. आणि सानूचे लाड चाललेत. आणि मग पण आजोबा मी कधी कधी विसरते असं सानू म्हणते. आणि मग विसरल्यावर शिक्षा काय होत असते असं विचारतात आणि मग गुदगुल्या करायला लागतात. तर सानू पळत जाऊन आजीला येऊन चिकटते इकडे. मग बाबांना आई म्हणतात, अहो जरा तुम्ही सानूला मांडी घेऊन बसता का? तर बाबा विचारतात का म्हणून? तर आई म्हणतात, केव्हाची दृष्ट काढायची मला तिची, पळतेच आहे सगळीकडे, जरा तुम्ही बसून घ्या तिला मांडीवर असं म्हणतात. मग बाबा सानूला मांडीवर घेऊन बसतात. तर आई त्या दोघांची दृष्ट काढतात. दोघांची म्हणजे बघा, आधी सानूची दृष्ट काढतात आणि मग सानूची दृष्ट काढता काढता आई बाबांचे सुद्धा दृष्ट काढतात. आणि समीर आणि स्वीटी तिकडनं तेव्हा येत असतात, ती दोघं त्यांना बघतात. आणि मग समीर स्वीटीला म्हणतो, मला जे दिसते तेच तुला दिसते का गं? मग स्वीटी म्हणते, हो आई नजर उतार रही है. किसकी? तर सानू की. नाही नाही, आई बाबांची सुद्धा दृष्ट काढते असं समीर स्वीटीला सांगतो. आणि दोघं कौतुकाने आईकडे बघतायत, म्हणजे नकळत का होईना त्यांनी बाबांची दृष्ट काढलेली आहे. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण सानूची बरोबर बाबांची पण दृष्ट काढून झालेली आहे. सानू आणि स्वीटी दोघं कौतुकाने आईंकडे बघतायत. छान वाटतं ना? तुमच्याही घरात सुद्धा तुमची आजी आजोबा, तुमची आजी असंच वागत असते, वागते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, आई किचनमध्ये काहीतरी करतायत, तोपर्यंत स्वीटी येते आणि म्हणते, काफी नजर लग गई थी ना बाबा को असं म्हणून. तर लगेच आई म्हणतात काय? तर स्वीटी त्यांच्याकडे बघते आणि म्हणते, हमने देखा. तर क्या देखा असं आई विचारतात. तर लगेच तुम्ही सानूची नजर उतारता उतरता तुम्ही बाबाची पण नजर उतारली. तर आई म्हणतात, काय गं तुझी भाषा, नादड हिंदी नादड मराठी असं म्हणून. तर आई, लेकिन हमने देखा है की तुम्ही बाबांची पण नजर उतारत होता असं स्वीटी म्हणतात. आई म्हणतात काहीतरी काय, आता सानू त्यांच्या मांडीवर बसली होती त्यामुळे त्यांची दृष्ट काढत होते मी. तर स्वीटी म्हणते, अच्छा हां वैसे देखने वाले को ऐसा ही लगेगा असं म्हणते स्वीटी लगेच, लेकिन हमें पता है. आणि मग आई फटका देई ना, मी तुझी सासू आहे असं म्हणतात आणि मग हसतात.
आणि मग पुढे म्हणतात, और किसी को बताना मत बताना असं म्हणतात काय जवळ घेऊन. तर स्वीटी म्हणते, मैं किसी को नहीं कहूँगी और समीर दादा को ही नहीं कहूँगी की कुणाला जाऊन सांग असं म्हणून. तर समीरला सांगितलंस तू असं आई विचारतात. तर स्वीटी म्हणते, मैंने नहीं बताया, उन्होंने ही मुझे बताया. तर काय गं तुम्ही. तर आई don't वरी, हम अपने बिजनेस पार्टनर के साथ सिक्रेट पार्टनर्स भी है, किसी को कुछ नहीं कहेंगे असं इकडे स्वीटी म्हणते. आणि मग पण आई हे सगळं खरं असतं का असं ती विचारते. तर आई विचारतात काय गं. तर स्वीटी म्हणते हेच की नजर लगना नजर उतारना. तर आई म्हणतात तिला खरं सांगू का, हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न असतो असं म्हणून, पण मला अशी दृष्ट वगैरे काढली ना की मला खरंच मनापासून बरं वाटतं. तर स्वीटी म्हणते तो फिर मेरे लिए आप एक की नजर उतारिये. तर आई विचारतात कुणाची, मकरंदची? तर स्वीटी म्हणते नाही आई, मकरंदची नजर उतारू नका, आपल्या पंप हाऊसची नजर उतारा. आई म्हणतात पंप हाऊसची? तर स्वीटी म्हणते हो, वो अपना ऑफिस आहे ना आणि आपलं बिझनेसचं सगळं सामान तिथेच असतं, त्यामुळे म्हणजे मला ना सारखी भीती वाटत असते की काही होणार तर नाही ना, कुछ होना जाए असं म्हणून. तर आई म्हणतात अगं काही होणार नाही तिकडे, वेडी कुठली असं म्हणतात, आणि अशा निर्जीव गोष्टींची नजर नसतात काढायची. तर स्वीटी म्हणते पण आई म्हणजे आता आपला बिझनेस सुरू झाल्यापासून आपण प्रॉपर पूजा केलेलीच नाही आहे ना, म्हणून मी म्हणते की आपण पूजा करून घेऊया. तर आई पण म्हणतात अरे वा मस्त कल्पना आहे असं म्हणून, आणि आता आपलं हे कॉन्ट्रॅक्ट झालं ना की ऑर्डर पूर्ण झाली ना की मग आपण पूजा घालूया असं या दोघींचं इकडे बोलणं चाललं आहे. दोघी खुशीत होऊन बोलणं करतात. तर प्रेक्षकांनो तिकडे आली आहे खुशीला कळ लावणारी, नाट लावणारी खुशीची सीमा आलेली आहे. ती या दोघींना बघत मनात विचार करत म्हणते करा तुम्हाला काय पूजा करायची ती करा, पण त्याआधीच तुमच्या ऑर्डरला दृष्ट लागली, पण ती साधीसुधी दृष्ट नाही आहे तर माझी आहे, म्हणजेच या सीमाची, सीमा समीर किल्लेदारची दृष्ट लागली आहे. त्यामुळे तुम्ही कितीही दृष्ट काढलीत, कितीही लिंबू फिरवलं, कितीही कोंबडं बकरं काहीतरी कापलं तरी जे घडायचं आहे तेच घडणार आहे असं ती म्हणते. हे माझं प्रॉमिस आहे असं तिच्या मनात मनात बोलते. बघा प्रेक्षकांनो सीमाची बुद्धी किती कोती आहे ते. आली आहे दृष्ट लावायला. आता बघूया खरंच दृष्ट लागते का, नेमकं काय काय घडतंय ते. तर आता सगळी झोपलेली आहेत, सीमा तेवढी मात्र जागी आहे आणि ती हळूच उठून बसते, आपला फोन वगैरे घेते आणि मग त्याच्यानंतर ना हळूहळू हळूहळू अशी बाहेर येते. बाहेर यायच्या आधी समीर झोपलाय का हे चेक करते. अशी भूतासारखी अशी मांजरं कशी डोकावतात तशी हळूच डोकावते आपल्या रूममधनं. मग त्याच्यानंतर हळूहळू पुढे चालत येते आणि प्रेक्षकांनो चालता चालता त्या नाईट लॅम्पला सुद्धा धडकते, पण तिच्या नशिबाने तिच्या सुदैवाने शमिका उठत नाही, त्यामुळे तिला काही म्हणजे धोका नसतो सीमाला. त्यामुळे ती अशी हळूच हळूच परत परत सगळं हळूहळू हळूहळू येते. आईंच्या उशाजवळ उभी राहते ती. तिथे येऊन आई आधी झोपल्यात का बघते, बाबा झोपलेत का बघते जवळ जाऊन. तर दोघंही सगळेच गाढ झोपलेले आहेत. बघा एवढे साधं खुट्टंसुद्धा आवाज होत न झाला तरी जाग येणार नाही, इतके गाढ झोपलेले आहेत सगळे. हळूहळू दबक्या पावलांनी परत ती आईंच्या उशीखालची चावी काढून घेते. आईंनी चावी बघा कुठे ठेवली, अगदी उशीखाली प्रॉपर ठेवलेली आहे आणि सीमाला ते माहिती आहे की आईंच्या उशीखाली चावी असते ते. तर तिनं हळूच तिथली चावी घेतलेली आहे आणि मग सीमा आता काय करणार आहे बघा. चावी तिला मिळाल्यानंतरचा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा.
सीमा आता बाहेर येऊन उभी आहे आणि त्या गणपतची वाट बघते, अजून कसा आला नाही वगैरे चाललंय. आई तेवढ्यात उठत असतात पण झोपतात परत त्या. आणि आता गणपत आल्यानंतर सीमा त्याला म्हणते की किती उशीर लावलास? हां ते काम पण काम करायला थोडासा वेळ लागला असं तो म्हणत असतो. तर सीमा म्हणते हळूहळू काम झालं ना का हात हलवत आलायस? तर अहो पण ह्याचं करायचं काय असं म्हणून तो पिशवी डायरेक्ट तिच्या तोंडाजवळ घेतो. ते लांब ठेव पिशवी असं म्हणून सीमा ओरडते, चल दाखवते तुला काय करायचं आहे ते असं म्हणून त्याला आता पंप हाऊसमध्ये घेऊन चालली ती. तर इकडे तिला लॉक उघडत नसतं, तर त्या गणपतची बघा बडबड कशी चालू आहे. तो विचारतो इथे कोण असतं मॅडम, आत कुणी आहे का असे तो प्रश्न विचारत असतो. तर सीमा त्याच्याकडे रागाने बघते, हे तुमचं घर नाही आहे का असं तो विचारतो. परत सीमा त्याच्याकडे रागाने बघते आणि म्हणते नसत्या चौकशा करू नकोस. आणि सीमाला लॉक उघडत नाही, किल्ली मिळत नाही पटकन. तुम्ही चुकीची किल्ली लावताय का मॅडम असं परत तो विचारतो. तर शटअप म्हणून सीमा त्याच्या अंगावर ओरडते बघा प्रेक्षकांना. तो बघा कसं विचारतोय, गावली असं म्हणून जोरात बोलतो. तर हळू असं म्हणून ती म्हणते अरे तुला काय करायचं नसतं चौकशा, जरा गप्प उभं राहा असं म्हणून सीमा सांगते. आणि परत तो बोलत असतो तर त्याला नजरेनं गप्प करते. तर फायनली सीमाला लॉक उघडलं आहे आणि मग ये इकडे असं म्हणून त्याला ती आत घेऊन जाते. आणि प्रेक्षकांना तो बघा आत गेल्यानंतर कसा म्हणतोय, मॅडम इकडे, अहो इकडे तर खूप सामान आहे असं तो म्हणतो. मग सीमा त्याच्याकडे रागाने बघते आणि म्हणते म्हणूनच तर इकडे करायचं आहे ना. तर तो म्हणतो काय, तर काही नाही, उगाच फालतूची बडबड करू नकोस, तुला जे सांगितलं आहे ना तेवढं कर असं म्हणून तो ती ऑर्डर देते परत आणि जा असं म्हणून सांगते. तर प्रेक्षकांनो बघा आपल्याला कळणार आहे उद्या, म्हणजे थोड्या वेळात कळणार आहे की नेमकं सीमाने काय कांड करून ठेवलं आहे ते. आणि अशा पद्धतीने सगळं सीमाचं प्लॅनिंग सक्सेसफुल झालेलं आहे. पण आता बघूया ऑर्डर कशी सक्सेसफुल होणार, नेमकं काय काय करतील हे दोघं मिळून. तर आता सीमाने काम करून घेतलेलं आहे तिचं. आणि आता बघा प्रेक्षकांनो घड्याळात सीमा जाऊन झोपते तोपर्यंत समीर तिकडनं धावत धावत येतोय आणि तो आईला उठवतोय, आई आई उठ जरा असं म्हणून. तर आई घाबरून उठतात आणि काय झालं, तर समीर म्हणतो काय आई प्रॉब्लेम झाला आहे, मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर आई ती विचारतात काय प्रॉब्लेम झाला आहे, उशीर झाला आहे काय मला खूप? तर समीर आधी सांगतो आई ते नाही गं आई, तू वेळेतच उठले, 5:30 वाजलेत, पण जरा प्रॉब्लेम झाला आहे, चल जरा लवकर. तर आई म्हणतात चल मी सगळं सांगतो, तू ये लवकर. आणि मग त्याच्यानंतर आईंना घेऊन समीर येतो आणि समोरचं दार उघडून दाखवतो. तर प्रेक्षकांनो बघा सगळी नासधूस, अगदी तिकडे सगळ्या फळभाज्या सगळं सगळं घाण केलेलं आहे आणि आईंच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे प्रेक्षकांनो. आई डोक्याला हात लावतायत अक्षरशः. तर बघा तिकडे पंप रूममध्ये जे काही सामान होतं, भाज्या बिज्या होत्या, ते उंदीर तिथे आहेत आणि सगळं ते सामान कुरतडतायत, खातायत, नासधूस करतायत. समीरला पण म्हणजे टेन्शन आलं आहे. आई म्हणतात अरे समीर काय अवस्था झाली, हा काय प्रकार आहे असं विचारतात. तर समीर म्हणतो उंदरांनी सगळी नासधूस केले, होत्याचं नव्हतं केले. तर आई म्हणतात अरे बापरे परमेश्वरा आता काय करायचं आहे. तर समीर म्हणतो आई तेच तर मला कळत नाही आहे म्हणून मी तुला उठवून आणलं ना, मला नाही कळत आहे काय करायचं ते. तर आई विचारतात उंदीर कसे आले इथे, एकही उंदीर नव्हता, आपण सगळं काही सामान लावलं होतं ना. आणि मग आईंच्या डोक्यात टूप येते आणि त्या म्हणतात समीर कोणीतरी मुद्दाम उंदीर आणून सोडले नसतील का इकडे असं विचारतात. तर समीर आईंकडे बघतो आणि म्हणतो मला नाही कळत आहे आधी काय आहे ते, पण मला आता काहीच कळत नाही आहे आणि आता काय करायचं हे सांग नाही असं म्हणून तो असं विचारतो. तर आई एकदम निश्चय करतात, घाबरलेल्या आहेत आई खूपच, कारण त्यांना ऑलरेडी उंदराची भीती वाटते. आणि मग आई एकदम म्हणतात समीर चल आत चल. तर काय काय समीर विचारत असतो, नाही नाही आई, आई बघ नको नको, तुला तर उंदरांची भीती वाटते ना. तर आई म्हणतात समीर अरे आता ही घाबरत बसायची वेळ नाही आहे, आपण आत जाऊया, जितकं धान्य वाचवता येते तितकं वाचवूया, चल आत जाऊया चल, असं सगळं चाललं आहे. आणि प्रेक्षकांनो इकडे शमिकाचं आणि स्वीटीचं काय चाललं आहे बघा, त्यांच्या गावीही नाही आहे की ना पंपरूममध्ये एवढा सगळा गोंधळ झाला आहे तो. त्या दोघी चहावरून एकमेकांशी बोलत असतात, सगळं चाकलंयच ना चहा, तसं शमिका विचारत असते. तेवढ्यात समीर आणि आई तिथे येतात, त्यामुळे शमिका त्यांना म्हणते गुड मॉर्निंग समीर दादा. तर समीर म्हणतो एकदम काही मॉर्निंग गुड नाही आहे असं म्हणून. तर स्वीटी विचारते की काय झालं, तर समीर जे काही घडलं आहे ते सांगतो, म्हणजे एकमेकांकडे बघतात. स्वीटी म्हणते आज तो हमारी पहिली ऑर्डर जाने वाली आहे ना. तर आई म्हणतात स्वीटी तू म्हणाली होतीस ना त्या पंप हाऊसमध्ये आपण पूजा करून घेऊया म्हणून, आणि मी तुला म्हटलंही होतं ना की ही ऑर्डर पूर्ण झाली की आपण घालूया पूजा म्हणून. तर स्वीटी हो आई, लेकिन काय झालं असं विचारते. तर आई म्हणतात चुकलंच गं माझं, म्हणजे आपण आधीच पूजा करायला हवी होती असं म्हणतात ते. आणि मग स्वीटी दोघांकडे बघते आणि काय झालं विचारते. तर समीर म्हणतो पंप हाऊसमध्ये उंदीर झालेत आणि उंदरांनी सगळं सामान नासधूस केलं आहे, 2-3 उंदीर नाही आहे तर चांगले 5-7 झालेले आहेत असा समीर सांगतो. तर स्वीटीच्या त्या आम्हाला सामान, तर समीर सांगतो गेलं सगळं सामान कुरतडून टाकलं आहे, नासधूस केलं आहे, गोंधळ घातला आहे सगळा. तर शमिका म्हणते अरे पण कसं शक्य आहे, मी जेव्हा तिकडे रात्री झोपायचे तेव्हा तिथे काही खुडबुड नाही झालेली आणि मी काल रात्री कुलूप लावून आले होते त्यावेळी किंवा काही नाही जाणवलं असं शमिका सांगते. आणि मग आई आणि समीर तिच्याकडे बघत राहतात आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात हो का, पण आता काय करायचं असं स्वीटी विचारते. तर समीर सांगतो की नाही मी आता BMCवाल्यांना बोलवलं आहे स्वच्छता करायला, ते येतीलच. शमिका विचारते मग ते आता फवारणी करणार का औषधाची? तर समीर सांगतो तिला कसं करणार शमिका, आपल्याला आज ऑर्डर पूर्ण करायची आहे, तिथे स्वयंपाक करायचे, फवारणी केलं आहे तर आपल्याला स्वयंपाक म्हणजे ती रूम बंद करावी लागणार एका दिवसासाठी, पण मी त्यांना आता सांगणार आहे की तुम्ही फवारणी करू नका, बाकीचं सामान स्वच्छ करा असं म्हणून सांगतो. तेवढ्यात स्वीटी विचारते मग आता कसं करायचं आई, मला तर खूप टेन्शन येतं आहे. तर आई तिच्याकडे बघून म्हणतात नाही टेन्शन घ्यायचं नाही असं म्हणून सांगतायत, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही असं म्हणतात बरं का. आणि मग सगळे आईंकडे बघायला लागतात. तर आई म्हणतात सावित्रीच्या लेकी आहोत आपण, अगं यमाच्या तावडीतून सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवून आणले, पण ही गोष्ट काय आहे त्याच्या पुढे असं म्हणतात. आणि आता बघूया, करूया काहीतरी आपण, करूया काहीतरी आपण असं आई म्हणतायत. तर प्रेक्षकांनो बघा आई काहीतरी करणार आहेत. तर आता डायरेक्ट ना तिथे सगळ्या बायका आलेल्या आहेत ज्या मदतीला येणार होत्या त्या, आणि त्यांच्यासमोर आई आणि स्वीटी उभ्या आहेत आणि आई जे काही बोलतात त्याने खरंच ना मोटिवेशन मिळतं आहे असं, पण ते कितपत टिकणार आहे आणि सीमा नावाचा किडा आहेच तिथे, ते बघूया काय करणार आहेत ते. आई कसं बोलतात बघा त्यांच्याबरोबर. आई म्हणतात आज आपल्याला ही ऑर्डर पूर्ण करायची आहे, अगदी आजच ही ऑर्डर पूर्ण करायची आहे, ऑर्डर खूप मोठी आहे आणि आपल्यापाशी वेळ कमी आहे असं आई म्हणतात. ज्या GPS कंपनीने आपल्याला ही ऑर्डर दिली आहे त्या कंपनीने खरंच आपल्यावर विश्वास दावून ठेवून ना खूप मोठी हिंमत दाखवली आहे, पण वेळोवेळी हिंमत दाखवत असताना आपण कसे नवीन आहोत, त्यांनी आपल्यावर किती उपकार केलेत याची जाणीवही करून दिली आपल्याला सतत.
आपल्याला त्यांचा आपल्यावरचा विश्वास सार्थ करून दाखवायचा आहे, आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे की त्यांनी आपल्यावरती जो विश्वास दाखवला आहे तो किती योग्य आहे आणि त्या विश्वासाचं आपण चीज करणार आहोत. मला माहिती आहे की वेळ खरंच खूप कमी आहे, काम खूप मोठं आहे. मलाही खरंच खूप मोठा प्रश्न पडला होता की हे सगळं कसं होणार. तुम्ही जेव्हा माझ्याकडे आलात ना सगळ्याजणी, त्यावेळेलाच खरं सांगू का, तेव्हा माझी खात्री पटली की ही शिवधनुष्य आपण उचलू शकू, आपण ही ऑर्डर पूर्ण करू शकू. तुमच्यामुळे माझा विश्वास बळावला आहे, तुम्ही तो विश्वास मला दिला आहे असं आई सांगतात सगळ्यांना. बाकीच्या मान डोलवत असतात. आई म्हणतात आपण आपली ओळख काय आहे, कुणाची तरी बायको, कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी सून अशी आपली ओळख आहे, कुणाची तरी म्हणजे असं वहिनी असं ओळख आहे, पण आपल्याला आपली स्वतःची ओळख निर्माण करायची असं आई म्हणतात. आज आपल्याला हे काम उत्तम रीतीने पूर्ण करायचं आहे असं त्या बायकांना विश्वास देत असतात. आज आपण स्वतःसाठी काम करणार आहोत, म्हणजे ही फक्त केटरिंग कंपनी तुमच्या मालकीची आहे आणि त्या आपल्या स्वतःच्या केटरिंग कंपनीसाठी आपण काम करतोय याचं भान आपण ठेवूया. मला माहिती आहे की तुम्ही म्हणजे आपल्याला कमी वेळात ही ऑर्डर पूर्ण करायची आहे, पण हरकत नाही, आपण सगळ्याजणी जर एकत्र असू ना तर आपण हे काम नक्कीच पूर्ण करू शकू असं आई विश्वास देत आहेत त्यांना. आणि त्या म्हणतात तुम्हा सगळ्यांना मी तुमची तुमची कामं जी काही आहेत ती समजावून सांगितली आहेत, आपापलं काम करायचंच, पण समजा त्यासोबत जर दुसरीला गरज लागली तर प्लीज पुढे होऊन मदत करा, कारण आपण सगळे जोडून एकजुटीने हे काम करतोय. मी तुमच्याबरोबर आहे, ही माझी सून स्वीटी आहे, माझी भाची शमिका आहे, त्याचबरोबर माझा मुलगा येईल आता एवढ्यात, कळेल तुम्हाला सगळं, कराल ना तुम्ही माझ्याबरोबर, आहात ना तुम्ही माझ्याबरोबर असं त्या विचारतात. आणि मग स्वीटी एकदा म्हणते एक मिनिट, सगळ्यांनी काम सुरू करण्याआधी कॅप घालायला विसरू नका. तर त्यातली एक बाई म्हणते अगं बाई हे काय आता नवीन. तर लगेच शुभा सांगतात काय आहे ना, आपण या छोट्याशा जागेत जरी काम करत असलो तरी काम आपल्याला 5 स्टार पद्धतीनेच करायचं आहे आणि जे काही स्वच्छतेचे नियम आहेत ते पाळून आपल्याला काम करायचं आहे. कशातही म्हणजे काही पडता कामा नये, केस पडता कामा नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे, म्हणून कॅप ही घालावीच लागेल असं त्या सांगतात. आणि बाकीच्या बायका त्या गोष्टीला मान डोलावतात. आणि शुभाताई सामान कुठे आहे असं विचारतात. समीर दादा तर म्हणाले होते की रात्री सामान येणार आहे असं म्हणून, तर दोघींना एकदम टेन्शन येतं आणि मग त्याच्यानंतर दोघी काही बोलत नाहीत, म्हणजे आई आणि स्वीटी काही बोलत नाहीत. तर स्वीटी जरासं सांगते ते मावशी काय झालं ना, काल रात्री उंदरांनी ना सगळ्या सामानाची नासधूस केली असं स्वीटी सांगते. मग बायकासुद्धा हळहळतात, अरे देवा मग आता काय करायचं असं त्या विचारतात. तर तुम्ही काळजी करू नका, समीर आता येतच असेल सामान घेऊन. तर तोपर्यंत समीर आलाय बरं का प्रेक्षकांनो, सामान सकट आलाय आणि तो सामान ठेवून घेतो इकडे, इथे सावकाश ठेवा वगैरे असं. तेलाचे डबेसुद्धा आणलेत, मला एक कळत नाही उंदरांनी तेलाचे डबे पण फोडले का काय देव जाणे. असं बघू आता पुढे काय होतंय ते. चला सगळं सामान आलेलं आहे, आता जोमाने कामाला लागूया असं समीर म्हणतो. तर लागूया का कामाला असं आई विचारतात. तर सगळ्या बायका आता बसल्यात, कामाला लागल्यात. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते आणि कसं कसं घडणार आहे ते.
कारण ऑर्डर पूर्ण करून द्यायचं यांचं टार्गेट आहे, पण ऑर्डर पूर्ण करून घ्यायची नाही, कॉन्ट्रॅक्ट पाडायचं हे सीमाचं टार्गेट आहे. आणि बघूया पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं चाललेलं आहे, कसं काय होतं आहे किंवा काय अजून विघ्न येत आहेत, सीमा अजून नवीन काय उपद्व्याप करते ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे समीर जात असतो तोपर्यंत आई समीरला हाक मारतात, समीर एक मिनिट थांब असं म्हणतात. तर त्याच्यानंतर आई येऊन त्याला विचारतात की अरे कुठून आणलंस एवढं सगळं सामान? तर समीर म्हणतो कुठून म्हणजे दुकानातून. तर आई म्हणते ते झालंच रे, अरे पण एवढ्या वेळात एवढं सगळं सामान कसं काय जमवलंस तू? तर समीर सांगतो ते जमवलं, चल आता चल कामाला चल. तर आई म्हणतात मला स्पष्टपणे सांग बरं कसं जमवलंस तू एवढं सगळं? तर समीर म्हणतो अरे जमवलं आई, चोरी नाही केलेली मी. तर आई म्हणतात काही बोलतोस तू, काहीतरी काय, माझा समीर असं कधी करणार नाही, पण मला सांग ना कसं जमवलंस तू हे सामान? तर समीर आईना सांगतो तू उत्तर ऐकल्याशिवाय काही राहणार नाहीस. तर आई पण म्हणतात नाही. तर समीर म्हणतो स्टेशनजवळ माझा एक मित्र आहे, त्याने पैसे दिले. तर आई म्हणतात कुठला मित्र? तर समीर म्हणतो तू नाही ओळखत त्याला, वैजनाथ नाव आहे त्याचं, तो स्टेशनजवळ असतो, त्याच्याकडून मी कर्ज घेतलं आहे. तर आई विचारतात किती कर्ज घेतलं आहे? तर समीर सांगतो त्यांना 1.5 लाख रुपये कर्ज घेतले. तर आई म्हणतात एवढे पैसे तू का घेतलेस? तर समीर म्हणतो आई एवढे पैसे लागणार आहेत आई आपल्याला असं म्हणून. व्याज किती विचारतात आई? तर 3%. तर आई म्हणतात बापरे समीर, 3% व्याजावर तू 1.5 लाख रुपये महिनाभरासाठी घेतलेस, जरा जास्तच होतं रे. आता प्रेक्षकांनो ह्या दोघांचं बोलणं चालू आहे. समीर म्हणतो आई सिम्पल आहे, एका महिन्याची गोष्ट आहे, मी त्याला म्हटलं एका महिन्यात मी तुला पैसे परत करतो, सिम्पल आहे सगळं असं म्हणून. तर सीमा येते तेवढ्या त्या म्हणते काय तू एवढी मोठी रक्कम व्याजाने घेतली आहेस आणि मला सांगावंसं वाटलं नाही तुला? आणि मग प्रेक्षकांनो समीर आणि आई बघा कसे सीमाकडे बघतात. समीरचं तर चाललं हिचं काय आता मध्येच असं, पण आईसुद्धा गुगली मारतात बघा. आणि आईंचा तुम्ही आता कमेंट करणारच आहात त्या गोष्टीवर, त्यामुळे आधीच मी तुम्हाला काही सांगत नाही कमेंट करा वगैरे, कारण आईची बाजू पण बरोबर आहे असं मला वाटतं. तर सीमा येते आणि समीर विचारतो तू? तर सीमा म्हणते हो मीच, माझ्यापासून लपवून तू व्यवहार करत होतास असं म्हणून. आणि मग आई समीरकडे आणि सीमाकडे बघतात. तर समीर म्हणतो हे बघ तुझ्यापासून लपवून व्यवहार करण्यासारखं काही नाही आहे सीमाला, मला अर्जंटली पैशाची गरज होती, मी घेतले पैसे असं सीमाला समीर सांगतो. तर सीमा कशी बघते बघा त्याच्याकडे. सीमा परत म्हणते मला सांगावं असं वाटलं नाही का तुला असं विचारते ती. आणि मग समीर म्हणतो डेली बेसिसवर तू ऑफिसमध्ये जाऊन काय काम करतेस काय करत नाहीस, तूही मला सांगत नाहीस, मी तुला विचारत नाही, बरोबर आहेस ना? तर माझा बिझनेस आहे, त्यासाठी काय करायचं काय नाही करायचं हे माझे निर्णय तुला सांगायची गरज नाही आहे. हा समीरचा मुद्दा मला पटलेला आहे बरं का प्रेक्षकांनो. पण आई आहेत त्या आई कशा बघतायत बघा लगेच. आणि समीर निघून जात असतो तर समीर असं म्हणून सीमा येते आणि तोपर्यंत आई तिला थांबवतात, थांब सीमा. आणि मग समीरला म्हणतात तू सीमाची माफी माग. तर समीर बघा कसा बघतो आईंकडे आणि सीमा पण. आणि प्रेक्षकांनो समीर विचारतो मी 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 म्हणजे का असं तो विचारतो. तर आई म्हणतात सीमाचं म्हणणं बरोबर आहे, तू तिची माफी माग असं आई सांगतात. आणि मग सीमा बघा लगेच भाव खाते कसा. तर समीर म्हणतो मलाही कळत नाही आहे, आपल्या बिझनेससाठी पैसे मी उभे केलेत आणि मी हिची माफी मागू असं विचारतो तो. तर आई म्हणतात त्यासाठी नाही म्हणत आहे मी. तर सीमा बघत राहते. तर ती पहिली गोष्ट ही गोष्ट तू करतोयस हे तू तिला सांगितलं पाहिजेस, हे तिचं बरोबर आहे असं आई परत एकदा सांगतात. तर सीमा बघा कशी असते.
आई परत समीरला म्हणतात, तू चुकलायस समीर. आणि मग समीर आईंकडे आणि सीमाकडे बघतो, अगं कितीतरी ही मला सांगत नाही, लपवून करते. अगं अख्खी एवढी मोठी गाडी घेतली आणि ती सुद्धा काही सांगितली नव्हती. कोणाला सांगितलं होतं का? तुम्हाला तर नाही, मला सुद्धा नाहीच सांगितलं. आणि गाडीचा विषय निघाल्यानंतर लगेच सीमा बदलते बघा कशी, आणि म्हणते आई अहो ते मी सरप्राईज होतं ना माझं असं म्हणून लगेच म्हणते. तर समीर म्हणतो ही सगळी नाटकं आहेत तिची असं म्हणून. तर आई परत एकदा म्हणतात, समीर तू तिची माफी मागणार आहेस का नाही असं विचारतात. आणि मग प्रेक्षकांना सॉरी असं म्हणून समीर तोंड टेकलं म्हणतो. तर आई म्हणाल्या म्हणून तू सॉरी म्हणतोयस ना, मनापासून नाही असं सीमा उलट बोलते लगेच. आणि आता बघा सीमा कशी बोलते ते, ती म्हणते अरे त्या वैजनाथच्या दुकानावरून मी कितीतरी वेळा जाते, 1000 वेळा तरी जात असेल आणि कितीतरी वेळा त्याच्या दुकानातून सामानसुद्धा घेते मी. आणि आता तो सगळ्यांना सांगणार की हिच्या नवऱ्याने माझ्याकडून कर्ज घेतले असं तो सांगेल. तर समीर म्हणतो अरे जो माणूस कर्ज देतो तर तो का जगाला ओरडून सांगेल की कोणी कर्ज घेतले कोणी कर्ज घेतलं नाही म्हणून. तर समीरला लगेच सीमा म्हणते तरी लोक मलाच प्रश्न विचारतील ना, अरे मला काय वाटतं ह्याचा तू जरासुद्धा विचार करत नाहीस का रे तू, असं म्हणून चिडून बोलते सीमा. दरवेळी हिचं काय आहे नवीन? सीमा म्हणते तुला सवय आहे रे स्वतःच्या आबरूची धिंडवडे काढायची, पण मला नाही आणि मला हे अजिबात चालणार नाही, समजलं असं म्हणून सीमा बोलते. तर प्रेक्षकांना आई तिच्याकडे बघायला लागतात एकदम आणि सीमा तिकडनं निघून जाते. तर लगेच सीमा गेल्यानंतर समीर आईला जवळ घेऊन म्हणतो, ए आई तुला हे जे काही जमलं आहे ना ते एक नंबर आहे, तिच्यासमोर तू मलाच बोललीस म्हणजे मला बोलल्यामुळे ती गप्प झाली आणि ती निघून गेली, नाही तर अर्धा तास खाल्ला असता या बाईने. तर आई म्हणतात समीर हे बघ, पण तुला जे काही वाटलं मी जे काही बोलले तुला गप्प केलं ते तिला गप्प करण्यासाठी बोलले का? तर समीर विचारतो तसं नव्हतं का? तर आई सांगतात नाही तसं नव्हतं, मी जे काही बोलले ना ते सगळं खरं होतं. अरे आजपर्यंत तुझ्या बाबांनी जो काही पैशाचा व्यवहार केला आहे ते सगळं माझ्याशी लपवून नाही ठेवलेलं, मला प्रत्येक वेळेला सांगितलंच होतं त्यांनी. आपल्याला जे गरजेचं होतं ते आपण करायचं, पण पैसे कुठून आणले कसे आणले हे घरच्यांना सांगावंसं वाटलं पाहिजे का तुला समीर? निदान स्वतःच्या बायकोला सांगावं असं आई म्हणतायत समीरला. तर समीरचं तोंड बघा, घ्या हिचं काय चाललंय. इकडे सीमा तर कशी वागते ते दिसते आणि तरी पण आईंची अपेक्षा बघा की सगळं सांगितलं पाहिजे. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात इकडे नवीनच काहीतरी गोंधळ घालणार आहे ही सीमाबया. ती येऊन बाहेर चहा पित असते तर तिकडे ना एक त्या म्हणजे त्या आजी आहेत त्या ते गाडीजवळ उभ्या असतात. तर ती बाई म्हणजे त्या बाईंना लगेच सीमा ये भवानी असं म्हणून बोलते, तुझ्या बापाची गाडी आहे असं म्हणून विचारते. ती त्या बाईंचं वय पण बघत नाही, आजीच्या वयाच्या आहेत त्या, आणि त्या डायरेक्टली सीमा त्यांना ढकलून देते. तर या बाकीच्या बायका म्हणतात शुभाताई तुमच्या सुनेला त्यांची माफी मागायला सांगा, त्यांनी माफी मागितली तुमच्या सुनेनं तरच काम सुरू होईल, नाही तर नाही असं म्हणून चला बसा असं म्हणून त्या बायका सगळ्या ठाण मांडून बसल्यात. आता प्रेक्षकांनो आई काय करतील तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटबद्दल thank you.